विद्युत वाहकता म्हणतात त्याला. तर आपल्या मातीच्या कणामध्ये म्हणजे मातीमध्ये इलेक्ट्रिक कंटिन्युटी किती आहे, म्हणजेच बायोडायव्हर्सिटी किती आहे, जैवविविधता, जैविक शक्ती किती आहे, हे कळण्याचं मीटर म्हणजेच ई सी त्याला म्हणतात, ई सी सायमर मीटर, म्हणजेच प्रत्येक मातीच्या कणातील वाहणारी विद्युत वाहकता या मीटरमार्फत आपल्याला तपासता येते. तिसरी टेस्ट आहे मित्रांनो ऑर्गॅनिक कार्बन. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे ओ सी. ओ सी म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन, मराठीमध्ये त्याला म्हणतात जमिनीचा सामू, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन, जमिनीचा सामू आणि ऑर्गॅनिक कार्बन याचा खूप घनिष्ठ असा संबंध आहे. जर समजा आपल्या जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन म्हणजेच सेंद्रिय कर्ब जर चांगल्या पद्धतीचा असेल तर आपल्या जमिनीमध्ये पिकांच्या मुळाचा विकास चांगला होतो आणि पिकाच्या मुळाचा विकास जर चांगला झाला तर त्या जमिनीमध्ये आपल्याला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घेता येतं. तर ऑर्गॅनिक कार्बन त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर अशा तीन टेस्ट खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर.